विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा, 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता: मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विजयाचा चौकार. महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत मोठ्या मताधिक्यानं बनले चौथ्यांदा आमदार. मिरज मतदारसंघातून तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आणि पुन्हा मिरज मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी मिळवून चौथ्यांदा विजयाचा चौकार सुरेशभाऊ खाडे यांनी मारलाय. तर सुरेश खाडे यांनी विजयाचा चौकार मारल्यानं त्यांच्या कार्यालयाबाहेर त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून गुलालाची उधळण तसेच फटाक्यांची आतषबाजी करत आनंद व्यक्त केला. साऊंड सिस्टीमच्या ठेक्यामध्ये पालकमंत्री सुरेश खाडे यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली आहे. यामध्ये सुरेश बापू आवटी हे किंग मेकर ठरले.